इथं अंगण सगळं स्वच्छ झालंय. आता इकडं गुरांकडे जायचं झाडलोट करायला. गुरांचे झाडलोट करून घेते आता मी. सगळ्या गुरांनी सगळी चिपाडं खाऊन टाकले ते गिनीगोल, आणि फक्त आपल्या सरदारानं तेवढं काय खाल्लं नाही, म्हणजे चिपाडं चिपाडं खाल्ली, पाला तसाच ठेवलाय. हे बघा इकडं. आता शेण उचलून घेते मी पटकन. राधा उठल्या आता झोपेतनं, आळूस देते बाहेर. काय झालं राधा? हां, झोप झाली का? हां, उरका मग पटापट, शाळेत जायचं आहे ना?
गुरांची सगळी झाडलोट झाली आपल्या. बघा स्वच्छ जागा झाली त्यांच्या खालची. आणि इकडे बघा हळूहळू दिवस उगवण वर आलाय, पण दिसत नाही आपल्याला आबाळामुळं. आबाळ आलाय त्याच्यावरनं. चला आता बापू काय करतोय, उठलाय का नाही बघून येऊया घरात. इथं बापू उठून अभ्यास करतोय. किती वाजता उठला रे? किती वाजता? पाच वाजता उठून अभ्यास करत असलाय. त्याचे राहिलं होतं अभ्यास करायचा. काय राहिलं होतं रे? काय
बाराखडी आणि त्याचा इंग्लिश मधून अक्षर.
लिहायची ते वे. तर इथं बघा ह्याचा अभ्यास राहिला होता. बाराखडी लिहायला चालू आहे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये करतोय अभ्यास. उरक झाला का नाही? थोडं राहिला का? उरका पटापटा, शाळेत जायचंय ना. चला मग ब्रश करायला.
त्या मागा
राधा काय करते? ब्रश करते. दात घास पटपट पटपट. हो चला बाहेर.
काढा काढा चला नीट मोडा.
आज काय आणलंय बघूया. वाडीला गेलते ह्यानी सकाळी. पोरं करतात काढतात सगळं.
अरे
खाली नसतंय.
पोरांना उत्सुकता लागली काय आहे त्यात बघायला.
काढायचं पप्पा.
खाली नसतंय, टाकून दे. हे त्रिकोणी.
आणि लोक आहे
ही लोक आहे.
गिरण आणली
काय? वाव वाव, मशीन चालू कशी करू?
ही काढायचं, ही दाव, ही लावायचं.
ती चार्जर आहे.
चार्जिंगच.
हा, चार्जिंग.
ती चार्जर
बाल्या तुझ्या गाडीसारखं आहे चार्जिंगचं.
ट्युशन आहे. लय भारी सरक. पप्पा उघड रे.
हात काढ जरा.
पप्पा हे उघड रे. पप्पा हे उघड ना.
ए लोक त्याला.
काय जवळ जवळ घ्या.
ज्वारी जाते, गहू जाते, हरभरा जाते, म्हणजे
हे राधे.
डाळ बेसन.
डाळ.
तेवढी दे.
शांता. हे काय आहे?
पण होते का?
हम्म?
आणि हे बघा,
<laughs>
आई दादू.
हा
ताई.
ठेवू का बाय?
नानीला बी ऐ दादू काय म्हणत होता
आता सगळं झालंय घरचं काम आवरून. आता आम्ही निघालोय माळावर. काल घेवडा सगळा बांधून झाला, वर चढून झाला आणि शेंगा पण आणल्या होत्या. भाजी काय दाखवून नाही झाली केलेली, केलती सकाळी. तर चाललोय आता आम्ही माळावर. जर आता इथं आम्ही जिथं शेण टाकतो उकंडऱ्यावर्षी आम्हाला सापडले ही कशाचं आहे रोप?
शेवग्याचं.
शेवग्याचं.
आणि ती रोपं लावू वरी माळावर.
माळावर लावायचे ते आता.
खायला तेवढे चार.
मग काय तर घेवडा खुरपायचा आहे आज. जेवढं मोठं मोठं सगळं आहे तेवढं काढायचं आहे. आधी पहिल्यांदा गुरं दावा पाणी दावून घेऊ आणि मग खुरपायचं.
लावली.
आहे की खुरप आणली ती.
येते की तुला सगळी चांगली हाकून सगळे शेती तुला सोडून हाकून आणि मी लावून आणते.
हां
येते एवढं लावून पाणी बघून आणि आपली उंची उंची थोडं यंदाच पावसाळ्यात जपलं की थोडं नाही लागत त्याला मनाने ते शेवग्याचं.
हां आणती. मनानेच येते. हा
आता सवासणी तरी कुठल्या इथं आता कोण आपल्याला इकडे येतं पालवण तर कोण यायचे ते.
तर आलोय गुरु पाणी दावायला. हे बघा गाई आली की आम्ही आली की लगेच गाई उठली, गुरु वरडायला लागली ती. आता गुरांना इथं पाणी दावून घेते मी. आता गेले त्या पुढं खुरपी ती घेऊन. तर इथं गुरं आणले ती पाण्याला. आज काय लय ऊन पण नव्हतं पण पिली आणि म्हैस त्याच्यात बसली आहे. तिकडं आतेने गाई नेली ताईंच्यातनं आणलेली, तिकडं पाणी प्यायला. इथं पाणी पित नाही ती, तिकडं पायपाला नेऊन पाणी दावलं तिला. झालं आता नेऊन बांधायची तिकडं आणि कामाला सुरुवात करायची. पाणी ती धावून झालं आता सगळं बांधले गवताच्या ठिकाणी. बघा नवीन आणलेली गाई आपली ताईच्यातनं कशी खाते गवत, सगळे हराळीच आहे तिला खायला. जरा गुरं जागच्या जागेला बांधले ती पाण्याच्या ठिकाणी, गवत पाणी पाजून पा गवताच्या ठिकाणी. आता चाललं आता खुरपायला. तर आता आम्ही आलोय माळावर, खुरपतोय घेवडा. आजी आले त्या माळावर.
कोण लावायला सगळं सांगितले आहे का जावाई बापू आहे वरती या म्हणून राहणार बाल्याची दुखी सांभाळायला बघता का टीव्ही?
ती बघताय बाल्या, बघताय.
त्याला नाही करमत राहणार जागा आहे त्याला राहणार करमत नाही.
भाकर खा. हा मग म्हणला की मी म्हणलं चल रे चाल.
लगेच म्हणतोय घरी चल. मला बघा
आला कपडे काढायला लावली, दुसरी घातली, अर्धी चपाती खाल्ली, भात
हो का
होय,
देऊ का तर नका म्हणला.
हात मोडून काटा मोडून चल म्हणतोय घरी.
त्याला आवडत नाही रानात यायला.
हं.
त्याला नाही राहणार.
तिकडे दोघी, ही माझी पात आहे. तर चार वाजले त्या आणि इथं मी देवीच्या देवळात येऊन बसले. आत्या आणि ती खाली गेले ते तिकडं. लय पाऊस आलाय, तुम्हाला दाखवते. काळ भगार साबळ आलंय आणि मग दिसतंय तुम्हाला घेवड्याच्या मधला पाऊस पडलेला. लय पाऊस आलाय. सगळीकडं आबाळ एक झालंय आणि पाऊस भरपूर पडलाय. अजून मग पडतोयच. पावसाने राडा केलाय खुरपायचा. एक पात झाली आमची खुरपून, तण भरपूर आले, खुरपून घ्यायचंय सगळं. आणि इकडं बघा सगळ्या घेवड्यावर पाणीच पाणी झाले. काय करायचं पण इलाज नाही आता, शेतकऱ्याचं असंच असतं. तिकडं गावाकडं भरपूर पडलाय पाऊस. अजून इकडून आलंय मागणं आबाळ, चांगला आलाय ढगारा. चला आता पटापटा जावं आपण पण घरी. जनावरं नेली वाटतं आत्यानी आणि वर्षानी. चला बघूया नेलेत का नाही, नाही तर घेऊ लागावी. चांगलं चांगलं ओलं झालंय खाली. अजून पण येईन पाऊस. रस्त्यानी चांगलं पाणी झाले दिसतंय का? पाऊस पडल्यावर कसं दिसतंय वातावरण सगळं, एकदम शांत वारं सुटलंय. चला पाऊस येईन, जायचं घरी. अजून पण डबका. पावसातनं घरी आलोय, भिजलो होतो आम्ही, कपडे चेंज केले. आता सगळेजण जेवाय बसणार आहेत आम्ही. हेनी आणि मामा जेवून घेतलं होतं मामाने, आम्ही यायच्या अगोदरच. चला आ आता जेवण घेऊ. जेवण ती झाली ती आता. आता गुरांचं बघायचं, गुरांना काय वैरण नाही टाकायची आज, दिवसभर चरली ती. इकडं बघा कशी आपली मका उगवून आली आहे इकडं टाकलेली. आणि सगळीकडं चिकचिक चिकचिक ओलं ओलं झाले. पोरांनी येऊन राडा केलाय, जरा आवरून घ्यायचा राडा. आणि इकडं बघा इथं केलेत गरमागरम भजी. मग पाऊस पडला होता म्हणून कोरडी पापडी तळली, भजी केले ते.